नमस्कार सर्वांना, कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना? नयन कलाकृतीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आजची आपली रेसिपी आहे बघा कुरकुरीत कारलं फ्राय. किती मस्त असं कुरकुरीत झालेलं आहे बघा कारलं. बघा आवाज येत असेल, हे बघा मस्त असं कुरकुरीत झालेलं आहे कारलं, बघू शकता तुम्ही. ती सुंदर असं कारलं झालेलं आहे. माझ्या पद्धतीने तुम्ही हे कारलं कसं केलं आहे ते मी करून बघा तुम्ही. चला तर मग आता आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आज बघा इथे कुरकुरीत कारल्याची रेसिपी बनवायची आहे. त्यासाठी मी इथे पाव किलो कारली घेतलेली आहेत. ही कारली स्वच्छ धुवून मी पुसून घेतलेली आहेत कपड्याने. आता आपण ही कारली कट करून घ्यायची आहेत. त्यासाठी बघा दोन्ही आपण हे बाजूचे देठ हे इकडचं पण काढून टाकायचं आहे आणि कारला आहे ना मधोमध आपण कट करायचं आहे. हे बघा इथे असं, आणि त्यातल्या बिया काढून टाकायच्या आहेत. बियाने मी चमच्याने काढणार आहे किंवा हाताने पण तुम्ही अशा काढू शकता. हे बघा जास्त बी नाही आहे, एकदम कारली आपली एकदम कोवळी आहेत. ही बघा निबर कारली आपण घ्यायची नाही कधी पण. आपण कारली कुरकुरीत कारली बनवतो ना तेव्हा हे काढून टाकायचं आहे. बघा मी हातानेच असं बोटाने काढून टाकले ते. चमच्याने पण तुम्ही काढू शकता, कारण काय काय वेळेस आहेत ना बोटाला आपल्या नखांना लागतं, त्यामुळे चमच्याने पण आपण काढू शकतो. हे पहा चमच्याने आपण असं काढून टाकायचं आहे. हे बघा सहज असं निघतं चमच्याने. हे पहा, ही पहा सर्व कारली मी कट करून त्यातल्या बिया काढून घेतलेल्या आहेत. आता आपण त्याचे आहेत ना 3 ते 4 असे उभे भाग करायचे आहेत. हे बघा, हे बघा हे असे एवढे एवढे भाग करणार आहे मी. हे बघा असे उभे उभे. हे पहा असेच मी सर्व असे उभे असे कट करून घेते. बघा हे बघा याप्रमाणे आपण अशी कट करून घ्यायचे आहेत. आता आपलं कारली उभ्या याच्यामध्ये कट करून झालेले आहेत. आता आपण त्याला मीठ लावून ठेवायचं आहे. हे बघा मीठ लावल्यानंतर आपण थोडं त्याच्यामध्ये बघा अर्धा लिंबाचा रस पण टाकायचा आहे. हे बघा अर्धा लिंबाचा आपण रस का टाकून द्यायचा आहे त्याच्यात. आता आपण मीठ लावल्यानंतर जरा असं त्याला चोळून घ्यायचं आहे, मीठ आणि लिंबाचा रस. हे बघा असं चोळून ठेवायचं आहे. आता आपण 10 ते 15 मिनिटांसाठी असंच ठेवून द्यायचं आहे. हे पहा 10 ते 15 मिनिटांनंतर आपण झाकण खोलून बघूया. आता त्यातलं आपण नाही बघा पाणी सुटलंय त्याला, ते आपण पाणी आता निथळून काढायचं आहे. पाणी मी निथळून काढते.
हे बघा, हे पहा, त्यातलं पाणी आपण काढून घेतलेलं आहे, ते आपण बाजूला करून फेकून देऊया. आता ही आपण कारली घेतली आहेत. आता त्यामध्ये बघा मी ते तांदळाचं पीठ घेतलंय, पाऊण वाटी मी पीठ घेतलंय अगोदर. हे बघा, पाव वाटी इथे मी रवा घेतलाय, जाडा रवा घेतलाय. आता इथे मग बघा मी लाल तिखट घालते अर्धा चमचा, पाव चमचा मी इथे हळद घालते, अर्धा चमचा इथे कलर येण्यासाठी मी काश्मीरी लाल तिखट घालते, अर्धा चमचा मी इथे धना पावडर घालत आहे. आता मी इथे चवीनुसार थोडंसं मीठ घालते, कारण मी अगोदर पहिलं मीठ टाकलेलं, त्यामुळे थोडंसंच मीठ घालायचं आहे, कारण कारल्याला मीठ लागलेलं आहे. आपण आपल्या पिठाला वगैरे मीठ लागायला पाहिजे मसाल्याला. आता आपण हे सर्व असं साहित्य सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, ह्या मिश्रणामध्ये मी 2 चमचे पाणी घालते, कारण बाइंडिंग व्यवस्थित यायला पाहिजे ना. आता ते पीठ असं याच्यासारखं राहिलं सुकं तर ते खाली पडेल सर्व तेलामध्ये. हे बघा, 2 ते 3 चमचे मी असे पाणी घातलेलं आहे. थोडासा ओलसरपणा यायला पाहिजे. अगोदर आपण सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. परत मी 2 ते 3 चमचे असे पाणी टाकलेलं आहे, म्हणजे एकूण मी 6 चमचे पाणी टाकलेलं आहे. हे बघा, इथे बघा मी गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून गरम करत ठेवलं आहे तेल. हे पहा, तेल आपलं ना चांगलं तापलेलं पाहिजे. बघा, आता आपण त्यामध्ये असं थोडं थोडं सोडून द्यायचं आहे. हे बघा, थोडे थोडे टाकायचे, जास्त नाही टाकायचं. तेल तापलेलं असल्यानंतर त्याच्यानंतर मग आपण टाकल्यानंतर थोडा मध्यम गॅस ठेवायचा आहे आपला. हे पहा, 2 ते 3 मिनिटांनी आपण असं परतून घ्यायचं आहे. हे बघा, आणि गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे, कारण आतून आपलं कारलं व्यवस्थित असं शिजायला पण पाहिजे आणि कुरकुरीत पण व्हायला पाहिजे. हे पहा, आता आपण कारलं काढून घ्यायचं आहे. हे बघा, तुम्हाला दिसत असेल कलर पण थोडासा चेंज झालाय बघा कारल्याचा, आणि मस्त एकदम कुरकुरीत झाले आहेत कारली. आता आपण काढून घेऊया. आता आपण दुसऱ्या वेळेस पण टाकून घेऊया. हे बघा, हे पहा, दुसऱ्या वेळेची पण कारली माझी फ्राय करून झालेली आहेत. आता अशीच मी बाकीची पण कारले फ्राय करून घेते. हे पहा, अशा प्रकारे आपली सर्व कुरकुरीत कारली फ्राय केलेली आहेत मी. आता काढून घेते. अशा प्रकारे बघा कुरकुरीत फ्राय कारलं. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा लोकांपर्यंत. एक लाईक मला जरूर करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.